नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आज आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं योगी बाय बाय करतो तुम्हाला. चला तर आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहे गणेश जयंतीविषयी माहिती किंवा आपण त्या दिवशी कशी पूजा करायची आहे ते बघणार आहोत. तर 1 फेब्रुवारीला गणेश जयंती आलेली आहे. गणेश जयंती म्हणजे त्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झालेला आहे, म्हणून त्यांना माघी गणेश उत्सव असं म्हणतात किंवा गणेश जयंती असंही म्हणतात. नाही तर आपण सर्वात सोपा शब्द म्हणजे गणेश जन्मोत्सव असं म्हटलं तरी चालेल, कारण त्या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झालेला आहे म्हणून ही जयंती आपण साजरी करत असतो. तर ह्या जयंतीला आपण काय करायचं आहे तर ते आज आपण बघूया आणि कोणते उपाय करायचे आहेत, कोणती सेवा करायची आहे गणपती बाप्पांची ते आपण बघणार आहोत. व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघत राहा. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा शक्य तितकं कोणाशीही न बोलता ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला जेवढे होईल तेवढा आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही असंही म्हणू शकता श्री गणेशाय नमः असाही तुम्ही मंत्र म्हणू शकता. तुम्हाला कोणता जमेल तो म्हणा, पण तुम्ही जास्तीत जास्त त्या दिवशी आपल्याकडून मंत्र जप झाला पाहिजे हे लक्षात घ्या. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणालाही कोणाचीही निंदा करायची नाही, कोणत्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही, घरात काही वाईट गोष्टी होतील असं वागायचं नाही, कोणाशी घरात भांडण करायचं नाही, कोणाला शिवीगाळ करायची नाही. हे आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि त्या दिवशी आपल्याला मांसाहार करायचा नाही, शक्यतो शाकाहारी जेवण घ्या तुम्ही, मांसाहार वर्ज्य करा त्या दिवशी. आणि अशा प्रकारे आपण गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. त्या दिवशी मनोभावे पूजा करायची आहे गणपती बाप्पांची. तर ती पूजा आपण कशी करायची आणि घरात जर अशांतता असेल, मुलं अभ्यास करत नसतील किंवा गणपती हा बुद्धीचा देवता आहे, त्यामुळे आपण गणपती बाप्पांची पूजा केली पाहिजे. आपल्या मुलांवर त्यांचा आशीर्वाद असला तर बघा, प्रामाणिकपणे जर मुलं अभ्यास करत असतील तर नक्कीच त्यांना भरभरून यश मिळणार, त्यांच्या पाठीशी गणपती बाप्पांचा आशीर्वाद राहणार, मुले खूप पुढे जातील आणि ते शाळेमध्ये सुद्धा हुशार होतील. तर बघा तुम्ही गणपती बाप्पांचं अथर्व शीर्ष हे तुम्ही मुलांना रोज वाचून घ्या त्यांच्याकडून, त्यांच्या तोंडून हे शब्द बोलले गेले पाहिजे. अथर्व आपल्याला काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे, त्या तामणात गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे. आपल्याला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे किंवा दूध तुम्ही पाण्याचाही अभिषेक घालू शकता किंवा आणि हा अभिषेक चालू असताना तुम्ही हा गणपतीचा मंत्र म्हणायचा आहे, ओम गण गणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः असं जरी तुम्ही मंत्र म्हटला तरी चालेल, पण जास्तीत जास्त मंत्रोच्चार झाला पाहिजे आपला, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि ती अभिषेक झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती बाहेर काढायची आहे, ती स्वच्छ करायची आणि जागेवर ठेवून द्यायची. ठेवताना तुम्हाला काय करायचं आहे, अक्षदा तशीच मूर्ती ठेवायची नाही खाली, अक्षदा थोड्याशा ठेवायच्या, त्याच्या हळदी कुंकू व्हायचं आणि त्याच्यावरती नैवेद्य बघा तुम्हाला काय करायचं आहे. मोदक करू शकता तुम्ही त्या दिवशी, लाडू करू शकता. हे सगळं गणपतीच्या आवडीचं आहे म्हणून त्या दिवशी आपल्याला हे करायचं आहे. जरी हे दोन्ही जमत नसेल तर साधी तुम्ही साखरही गणपतीजवळ ठेवू शकता आणि त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवा.
प्रकारे आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करायची आहे. गणपती बाप्पांच्या शरण जायचं आहे. जे काही तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या तुम्ही मागा. आणि मुलांसाठी तरी हा गणपती बाप्पा हा बुद्धीचा देवता आहे, त्यामुळे तुम्ही मुलांसाठीही त्यांच्या भविष्यासाठी किंवा त्यांचं कोणतंही काम अडकलं असेल तर त्यांचं काही नोकरी लागत नसेल मनासारखी किंवा त्यांना सरकारी नोकरी करायची आहे, खाजगी नोकरी करायची आहे, ह्या एक्झाममध्ये पास व्हायचं आहे, ती एक्झाम द्यायची आहे, अशा बऱ्याच अडचणी असतात मुलांच्या आता. तर ह्यासाठी तुम्ही ह्या सर्व गोष्टी गणपती बाप्पांची पूजा करू शकता. आणि ह्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, 21 दुर्वा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत गणपतीला आणि 21 तांदूळ, तांदूळ म्हणजे अक्षदा असतात त्या 21 अक्षदा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि ती प्रत्येक अक्षदा आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करताना आपल्याला काय म्हणायचं आहे बघा, ओम गण गणपती नमः असा मंत्र तुम्ही प्रत्येक अक्षदाला म्हणायचा आहे. त्या ही सेवा तुम्ही करून बघा, गणपती बाप्पा खरंच तुमच्या पाठीशी राहतील, तुमच्या मुलांच्या पाठीशी राहतील. जी काही तुमच्या मुलांची संकट आहेत ती निवारण करतील. आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, गणपती बाप्पांचा मंत्र म्हणायचा आहे, कोणाशीही जास्त आपल्याला न बोलता गणपती बाप्पांची मंत्र करायचा आहे. गणपती बाप्पांवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. दूध पाणी मिक्स करूनही तुम्ही अभिषेक घालू शकता. तर अशा प्रकारे अभिषेक घालून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून अक्षदा दुर्वा वाहून 21 दुर्वा, 21 नसतील तर 51 सुद्धा तुम्ही घेऊ शकता आणि 121 सुद्धा घेऊ शकता. आणि नैवेद्याला तुम्ही गुळ खोबरं सुद्धा दाखवू शकता किंवा साखर किंवा तुम्ही मोदक लाडू करू शकता, नैवेद्य दाखवू शकता. प्रकारे आपण गणेश जयंती किंवा गणेश जन्मोत्सव असा साजरा करायचा आहे. बघा तुम्ही या मी जे काही सेवा सांगितलेल्या आहेत त्या तुम्ही करून बघा. आणि आपल्याला काय करायचं आहे की अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र हे म्हणायचं आहे आपल्याला. सगळी मनोभावे गणपती बाप्पांची आपल्या पूजा झाली की काय करायचं आपल्याला अथर्वशीर्ष, गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र हे म्हणायचं आहे. आणि अशा प्रकारे मी जी काय 21 ध्रुवांची आणि तांदळाची अक्षतांची जी काय सेवा सांगितलेली आहे ती तुम्ही नक्कीच करून बघा. बघा तुमच्या मुलांवर सुद्धा खूप गणपतीचा आशीर्वाद चांगला मिळेल. मुलं अभ्यास करायला लागतील, मुलं जर ऐकत नसतील आईबापाचं तर ते सुद्धा ऐकायला लागतील. त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही एकदा अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र म्हणून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करू शकता गणपतींची. आणि झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.